शिंदखेडा शहरातील बी के देसले नगर केदारेश्वर मंदिर परिसरसह विविध कॉलनीत चार नकली किन्नर फिरत असताना बळजबरीने घरात घुसून महिला वर्गाकडून पैशांची मागणी करीत होते. नाही दिले तर शिवीगाळ करणे. आज सकाळपासून हा प्रकार सुरू असताना असली किन्नर तृतीयपंथीय किरण पार्वती जोगी शिंदखेडा विभाग प्रमुखसह मैना जोगी यांनी बी के देसले नगर येथे सदरील चारही नकली किन्नरांना पकडलंय. त्यांची चौकशी पडताळणी केली असता नकली असल्याचे आढळून आल्याने रहिवाशी तरुणांनी धोधो धुतलंय. त्यानंतर मुख्य रस्त्यावर धिंड काढत पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलं. दरम्यान तहसीलदार अनिल गवांदे यांच्यासमोर हजर करून समज देऊन अटी शर्तीवर सोडून देण्यात आले. या प्रकारामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलेलं असून अशा अनोळखी व्यक्ती विक्री करणारे फिरस्तींना घरात प्रवेश देऊ नये. संशयित आढळल्यास त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.
shirpur ची मालकीन आहे स्वतः. आम्ही महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांचा शिष्य आहे मी, म्हणजे मी धुळ्याचा शिष्य आहे आणि हे गाव सगळं माझ्या हातात आहे. इथं माझं किन्नर म्हणून माझी महिना आहे, अ, सावित्रीबाई आहे, असे किन्नर मागतात माझे. त्या आम्ही होळी दिवाळी गाव मागतो, बाकी बारा महिने लग्नाच्या बदाया काही बाळा मुळांच्या बदाया राहिल्या तेच मागतो आम्ही. नंतर आम्ही गाव मागत नाही. आणि आपल्या गावामध्ये शिंदखेडा म्हणजे आपलं गाव, या गावामध्ये असे नकली किन्नर येतात, मागून जातात, बायांकडनं पैसे लुचालोबाड्या करतात, चोऱ्या करतात, बंगल्यांमध्ये घुसतात, दोन दोन मजल्यावरून उड्या मारतात.
चोऱ्या करतात.
हे आपल्या शिंदखेड्यामध्ये आता एवढं झालं, याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे.
याच्या पुढं व्हायला नको.
आणि कोणी आलं तर तुम्ही आम्हाला साथ द्या. जय माताजी.
शिंदखेडा गाव चांगलं आहे. आम्ही वर्षात फक्त दोनच वेळा मागतो, होळी किंवा दिवाळी. आणि एखाद्या लेकरा पोराची बदाई, लेकरा बाळा झाली तिथं जायचं, नाचगाणं करायचं. तिथून आम्ही जे दिलं अकराशे पाचशे जे दिलं ते आम्ही स्वतःहून घेतो. लग्नाच्या ठिकाणी आम्ही जातो, लग्नाच्या ठिकाणी नवरदेव नवरीला आशीर्वाद देऊन सनी आशीर्वाद देऊन सनी जे आम्हाला शगुन दिला आम्ही तो घेऊन जातो. पर अदरवाईज आमच्या व्यतिरिक्त दुसरे येतात आणि आमचं नाव खराब होतं, असं व्हायला नको. आमचा आमची किन्नर समाजाची सर्वांना विनंती आहे की कोणी आलं तर आम्हाला साथ द्या.
आम्हाला साथ द्या.
कोणी जर आलं तर आमची आमची ओळख तर तुमच्याकडे आहेच. मी तर नेहमी गावामध्ये येतच असते, शिंदखेड्यामध्ये दररोज माझी चक्कर असते. हे माझे गुरु आहेत, हे पण माझे गुरु आहेत, हे माझे मोठे गुरु भाऊ आहेत. आम्ही चार जण आमच्या घरात मोठे व्यक्ती आहेत. आमच्यात सर्वात मोठे व्यक्ती आमची गुरु किरणबाई पार्वती जोगी, मी यांचा शिष्य आहे. पण आता जे आलेत याच्या पुढे असं कोणी आलं तर आम्हाला साथ द्या. आम्हाला तुमचीच मदतीची गरज आहे. आम्ही पण तुमच्यावरतीच पोट भरतो आणि तुमच्याच तुमच्या तुम्ही देसाल तर आम्ही खातो. बरं, आमच्या व्यतिरिक्त दुसरे खाऊन जातील तर आम्ही कुठं जाणार? आम्ही आम्ही तर आम्हाला टाळी वाजल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही तर कामाला गेलं तर कामाला कोणी लावत नाही, कोणाला नोकरी मागली तर नोकरीला कोणी उभं करत नाही. त्याच्यामुळे आमचं तुम्हाला जनतेला निवेदन आहे की असे नकली किन्नर आले यांच्यापासून सावध राहा, आम्हाला प्रतिसाद द्या. जय माता दी.